पण जर आता जसं तुमच्या पत्नी Rashmi Malusare निवडणूक लढवत आहेत, जर उद्या तुम्ही निवडून आलात तर काय प्रश्न असतील ज्याकडे तुमचं प्रामुख्यानं लक्ष असेल आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही तत्पर असाल, असे काय प्रश्न असतील?
ताई, आमचा जो परिसर आहे हा पूर्णपणे झोपडपट्टीने वेढलेला आहे. ज्या गंभीर समस्या आम्हाला ज्या जाणवतात त्या म्हणजे दहा बाय दहाची जी खोली आहे त्यामध्ये आपल्या घरामध्ये शौचालय नसल्यामुळे, सेल्फ कंटेंट रूम नसल्यामुळे अनेक वेळेला आपल्या घरातील जी वृद्ध लोकं आहेत किंवा वैद्यकीयदृष्ट्या जे सक्षम नाही आहेत त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. तसंच एक प्रश्न हल्लीच्या या काळामध्ये आम्हाला जो निदर्शनास आला तो असा की विकासकांनी बरीचशी घरं तोडल्यामुळे ट्रान्झिट कॅम्पमध्ये असंख्य लोकं राहत आहेत, काही लोकं भाड्याने राहत आहेत. तर त्या घरातील तरुणांची लग्न या एका विषयामुळे झालेली नाही आहेत. कारण शेवटी आई वडील जेव्हा आपली मुलगी एखाद्या घरी द्यायचा विचार करतात तेव्हा ते घर कशा पद्धतीने आहे ह्याचा विचार प्रथमतः त्यांच्या डोक्यात येतो आणि ते ज्या वेळेला त्या घरामध्ये व्हिजिट करतात, भेट देतात आणि त्यावेळेला ती जी परिस्थिती आहे ती पाहतात तेव्हा ती आपली मुलगी त्या ठिकाणी देत नाहीत. आणि असं अनेक ठिकाणी आम्हाला जे रिव्ह्यूज येतात किंवा त्यांच्याकडून जी मतं येत आहेत ती ही अशी येत आहेत की सेल्फ कंटेंट घर नसल्यामुळे अडचणी निर्माण होत आहेत. आमचा प्रथम प्राधान्य असं असेल की शिवालिक व्हेंचर्स नामक जो विकासक आहे त्याचा जो काही क्लस्टर डेव्हलपमेंटचा हा काही प्रो प्रोजेक्ट आहे थ्री के, त्याची फायनान्शियल स्टॅबिलिटी नाही आहे. तर शासनाच्या माध्यमातून, म्हाडाच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाने तातडीने एक विकासक या ठिकाणी ऑर्गनाईज करून, अपॉइंट करून जी घरं तोडली गेलेली आहेत त्यांना लवकरात लवकर घरं उपलब्ध करून देणे एक. विषय क्रमांक दोन, डिफेन्स लँडवरील घरांचा जो प्रश्न गेली साठ वर्ष प्रलंबित आहे त्या घरांच्या बाबतीतसुद्धा आम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून पाठपुरावा करून त्यांचं जे काही ना हरकत प्रमाणपत्र आहे ते मिळवून द्यायचं आहे आणि याच जागेवरती, त्यांच्या मूळ जागेवरतीच त्यांचा पुनर्विकास व्हावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. तर त्या दृष्टिकोनातून जर आम्हाला लोकांनी आशीर्वाद दिला, संधी दिली तर आम्ही निश्चित स्वरूपात त्याचा पाठपुरावा करू.